तुम्ही बँकेत नोकरी करण्याची संधी शोधत असाल तर ही अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. बँक ऑफ इंडिया अंतर्गत काउंसेलर पदाच्या रिक्त जागा भरण्यासाठी पदांनुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 24 जुलै 2024 आहे. बँक ऑफ इंडिया, भरले जाणारे पदे काउंसेलर. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन चेक करून घ्या. शेवटची तारीख 24 जुलै आहे. वयोमर्यादा 62 वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्ज कसा करायचा? या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. अर्ज दिलेल्या नमुन्यात परिपूर्ण भरलेला असावा. अर्ज करण्याची शेवटची तारीख 24 जुलै 2024 आहे. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरविण्यात येईल. या काही महत्त्वाच्या लिंक्स आहेत, ह्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे आणि इथे पण आहे. यावर क्लिक केलं की तुम्हाला सर्व माहिती पण भेटेल आणि अर्ज कसा भरायचा, काय भरायचा ते पण समजेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू नेक्स्ट रिक्रुटमेंटसहित.